मंडळी, लहानपणी सोबत राहणारे, खेळणारे, भांडणारे, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असे भाऊ बहीण मोठे झाल्यावर एकमेकांचे पाहुणे होतात, हे आजच्या काळातील सत्य आहे. नणंद भाऊजाईच्या मतभेदांमुळे कुठेतरी भाऊ बहीण एकमेकांपासून दूर होत चालले आहे. हे कटू असले तरी सत्य आहे. बहीण भाऊ यांचे गोड पवित्र नातं घट्ट होण्यासाठी त्यांना एकमेकांना समजून घ्यावं लागेल. लग्न झालेल्या बहीण भावाच्या मनातील भाव प्रकट करणारी कविता तुमच्यासमोर सादर करतेय. कवितेतील विचार आवडले तर नक्की सकारात्मक बदल करा. बाकी कवितेचा आपल्या वैयक्तिक जीवनात जर साम्य होत असेल तर तो निव्वळ योगायोग समजावा. कोणताही हेवादावा न करता सासरच्यांना मनापासून आपलं म्हणून जपणारी आणि मग आईबापाला आनंदी ठेव असं वारंवार मला सांगणारी अशी एक बहीण असावी. तिच्या अपेक्षेप्रमाणे नाही, पण माझ्या ऐपतीप्रमाणे घेतलेली चोळी बांगडी नाक न मुरडता आनंदाने स्वीकारणारी अशी एक बहीण असावी. माझ्या बायकोला भाऊजाई नाही तर मैत्रीण म्हणून समजून घेणारी, तिचाही आदर करणारी आणि तिलाही मान देणारी अशी एक बहीण असावी. स्वतःच्या नणंदबाईचं पुढं पुढं करणारी आणि मग माहेरी आल्यावर वहिनीवर रोख गाजवणारी अशी एक बहीण असावी. दीर जावांसोबत एकत्र सुखाने नांदणारी, आम्हा भावांच्या संसारात माझ्याकडून चूक झाली तर हक्काने माझा कान पकडणारी अशी एक बहीण असावी. सासू सासऱ्यांना स्वतःच्या आईबापाचा दर्जा देणारी आणि मग वहिनीला तिच्या चुकलेल्या गोष्टी गोडीने समजून सांगणारी अशी एक बहीण असावी. दुसऱ्यांचं ऐकून बायकोला माझ्या टोमणे न देणारी, स्वतःसारखीच तीही एक स्त्री आहे, तिलाही समजून घेणारी अशी एक बहीण असावी. वहिनीच्या गुणांचा चार चौघात तोंड भरून कौतुक करणारी व चुका असल्यास तिला एकांतात समजून सांगणारी अशी एक बहीण असावी. आई व पत्नीनंतर मायेने मला कसा आहेस तू असं विचारणारी व कोणत्याही दुःखामध्ये मला धीर देणारी अशी एक बहीण असावी, अशी एक बहीण असावी. सणसूद आला की कधी येतेस तू असं हक्काने विचारणारा, मित्रांच्या घोळक्यात असूनही मला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर आनंद दाटणारा असा एक भाऊ असावा. आठवण आली की लगेच खिशातला फोन काढून दोन शब्द आपुलकीने विचारणारा, माहेरपणाला गेल्यावर बोलता बोलता अलगद बालपणात घेऊन जाणारा असा एक भाऊ असावा.
बायकोचं न ऐकता मला हक्काने चोळी बांगडी करणारा, त्याच्या सुखात नाही पण दुःखात मला आठवणारा असा एक भाऊ असावा. डोक्यात टपली मारून लहानपणीसारखा चिडवणारा, माझ्या सुखात आणि दुःखात खंबीरपणे माझ्यासोबत उभा राहणारा असा एक भाऊ असावा. माझी खुशाली विचारताना त्याचीही खुशाली सांगणारा, मामाच्या घरी गेल्यावर माझ्याही मुलांना त्याच्या मुलासारखेच लाड करणारा असा एक भाऊ असावा. बायकोला त्याच्या बहिणीचे वारंवार कौतुक सांगणारा, रक्षाबंधन असताना माझ्यासाठी कोणती राखी आणली आहे बघू ना गं असं लहान मुलासारखं विचारणारा असा एक भाऊ असावा. आईबाबानंतर माहेरपणाचा हक्क माझा जपणारा, त्यांची उणीव मला कधीही भासू न देणारा असा एक भाऊ असावा, असा एक भाऊ असावा.